नमस्कार, जय महाराष्ट्र. मी यवतमाळकरांची लेक कुमारी तेजस्वीनी राजू चांदेकर, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीची यवतमाळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवार आहे. येत्या 20 डिसेंबरला धनुष्यबाण या चिन्हासमोरील 4 नंबरचं बटन दाबून मला प्रचंड बहुमतानं विजयी करा ही नम्र विनंती. धन्यवाद. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी यवतमाळकरांची लेक कुमारी तेजस्वीनी राजू चांदेकर, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीची यवतमाळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवार आहे. येत्या 20 डिसेंबरला धनुष्यबाण या चिन्हासमोरील 4 नंबरचं बटन दाबून.
आम्ही साईडनं करायचे का? इकडे ना पहिले.
नमस्कार, नमस्कार.
कॅमेरा निवडणुकीचा आहे का आपला?
निवडणुकीचा
निवडणुकीचा आहे का?
हा KGN news वाले KGN KGN news काय? लाईव्ह चालू.
या इकडे या ना समोर लवकर या. चला, चालू कर, सुरुवात कर. तूच करायचं सुरुवात. नाही. सुरेश भाऊ, चालू कर.
मंडळी, जय महाराष्ट्र. विसावा कॉलनीतल्या सर्व नागरिकांचं मनपूर्वक शिवसेनेच्या वतीनं स्वागत करतो. या पुढे, या पुढे.
तुम्ही इथं राहता?
हो, नाही सर, पुढे दुसऱ्या कॉलनी.
भोले गेट विसावा कॉलनी परिसरातील सर्व नागरिकांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपल्या प्रभाग क्रमांक 7च्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या प्रभागातील उभे असलेले दोन्ही उमेदवार विकास शेळके आणि ज्योतिताई चिखलकर आणि यांच्यासोबत नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असलेल्या कुमारी तेजस्विनी राजू भाऊ चांदेकर या तीन उमेदवाराच्या प्रचारार्थ आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय Sanjay bhu Rathod साहेब, शिवसेनेचे जिल्हा आपल्या पश्चिम विदर्भ प्रमुख आदरणीय परागभाऊ पिंगळे, जिल्हा प्रमुख गजाननजी डोमाळे, उपस्थित सर्व मान्यवर, ही सर्व मंडळी आम्ही कुणी कोणाला भाषण देण्यासाठी आलेलो नाही. या तीन उमेदवारासाठी प्रचंड मताधिक्याने आपण निवडून द्यावं अशी विनंती करायला आलेलो आहे. आदरणीय पालकमंत्री महोदयांची इच्छा अशी आहे की आपल्या प्रभागाच्या समस्येच्या अनुषंगाने ऐकून घेणे आणि आमच्या उमेदवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांना आश्वस्त करणे या एका गोष्टीसाठी आम्ही आलो. तर लाईटाच्या पुढे नका राहू, मी दिसणारच नाही. असंही मी आता थोडंसं कठीणच आहे. ताई व्यवस्था करायची होती, कमी मी इकडून लाईट असता तर थोडंसं.
त्यांचे तेच दिसले असते.
रवी भाऊ बसा. मी आपल्या उमेदवारांना एकदा परिचय करायला सांगतो, त्यानंतर आपल्या आमच्या सगळ्याच्या वतीनं पराग भाऊ आणि ज्यांच्यासाठी आपण थांबलेलो आदरणीय पालकमंत्री Sanjay bhu Rathod हे बोलतील. आपल्यापैकी कोणाला जर काही सूचना मांडायच्या असतील तर आपण कृपया स्वतःहूनच उभं राहून सूचना मांडायला काही हरकत नाही अशी मला वाटते. मी ज्योतिताईंना विनंती करतो त्यांनी आपला परिचय करून द्यावा आणि मत मागावं.
तुम्ही ओळख करून द्या दोघांचे हे नाव आणि तुमची.
आता आपल्या प्रभाग क्रमांक 7 मधल्याच सौ ज्योतिताई चिखलकर आणि विकास शेळके हे आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कुमारी तेजस्विनी चांदेकर या तीन उमेदवारासाठी मत मागण्यासाठी म्हणून मी पराग भाऊंना विनंती करतो त्यांनी आपल्यासोबत हितगुज करावं आणि या उमेदवारासाठी मत मागावं.
सर्वांना नमस्कार.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना सर्वप्रथम वंदन करतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 20 तारखेला नगरपालिका यवतमाळची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या ठिकाणी ढेवले लेआउट आणि या भागामधले आपण सर्व नागरिक भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत.
आपण येत्या 20 तारखेला आमचे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत तेजस्वीनी राजु चांदेकर आणि आमच्या या ठिकाणी नगरसेवक पदाचे उमेदवार ज्योतिताई चिखलकर आणि विकास शेळके यांच्या धनुष्यबाण या चिन्हावर आपण मतदान करावं असा विनंती करण्यासाठी आपल्या सगळ्यांना आलो आहे. आपण जेव्हा मतदान कराल तर आपल्याला हे देखील बघायचं आहे की उद्या चालून हे नगरसेवक जर निवडून आले तर हे नगरसेवक कोणते कामं करू शकतील आणि हे कामं करण्याची क्षमता जी आहे ते शिवसेनेमध्ये आहे, कारण की आज नगरविकास खातं शिवसेनेकडे आहे. एकनाथरावजी शिंदे साहेब त्याचे मंत्री आहेत, ज्यांनी लाडकी बहीण योजना आणली, ज्यांनी ST मध्ये महिला भगिनींना 50% आरक्षण दिलं, ज्यांनी उच्च शिक्षण महिला आपल्या महिलांचं युवतींचं मोफत केलं, तर असे एकनाथरावजी शिंदे साहेब या उमेदवारांच्या मागे उभे आहेत. आणि जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आज नामदार संजय भाऊ राठोड जे आपल्यामध्ये उपस्थित आहेत त्यांच्याकडे आहे. आणि म्हणून जर आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर ही मंडळी आपल्याला त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देऊ शकतात, आपले कामं करू शकतात. इतरही जे कामं आहे नगरपालिका सोडून ते देखील कामं करण्याची क्षमता आज सर्व या मंडळीमध्ये आहे, कारण की या उमेदवारांच्या मागे आज मोठे नेतृत्व जे आहे, जिल्ह्याचं नेतृत्व आणि पालकमंत्री आपले संजय भाऊ त्यांच्या मागे उभे आहेत, एकनाथरावजी शिंदे साहेब मागे उभे आहेत, आम्ही देखील शिवसेना पक्ष म्हणून त्यांच्या मागे उभे आहे. आणि म्हणून पुढे चालून नगरसेवक निवडून आल्यानंतर काय, तर नुसतं नगरसेवक निवडून देऊन नाही, तर पुढे त्याला काम करता आलं पाहिजे आणि काम करण्यासाठी जी ताकद आहे या उमेदवारांच्या मागे आज आहे. आज तेजस्वीनी राजु चांदेकर आमच्या उमेदवार आहेत, त्या उच्च शिक्षित आहेत, त्या MA राज्यशास्त्र आहेत आणि त्यांनी UPSCचं ट्रेनिंग बार्टी या संस्थेतून स्कॉलरशिप घेऊन पूर्ण केलेलं आहे. अशी उच्च शिक्षित महिला उमेदवार आम्ही नगराध्यक्षपदासाठी दिले आणि ज्योतिताई आणि विकास शेळके यांना आपण ओळखता. ज्योतिताई विकास शेळके हे काही नगरसेवक नव्हते, पण त्यांनी या भागामध्ये विकासात्मक कामं नामदार संजय भाऊ राठोड यांच्या मागे लागून लागून मग हायमास्ट म्हणा, रस्ते म्हणा, आता नगरसेवक नसताना जितकं शक्य होतं तितकं त्यांनी केलं, सर्वच केलं असं मी म्हणणार नाही, पण काही रस्ते, काही नाल्या, काही हायमास्ट लाईट त्यांनी या ठिकाणी आणले. विकासने देखील या ठिकाणी हायमास्ट लाईट केली. त्यानंतर जिल्हा नियोजन समितीतून संजय भाऊ राठोड यांच्या माध्यमातून तत्कालीन खासदार भावनाताई गवळी यांनी हा जो मुख्य रस्ता आहे याच्यावरची जी लाईटची दिव्यांची व्यवस्था आहे ती देखील या दोन्ही नेत्यांनी पुढाकार घेऊन आपली करून दिलेली आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर शिवसेना ही काम करणारी आहे आणि म्हणून आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर शिक्कामोर्तब करावं, त्यांना निवडून द्यावं अशी विनंती आपल्या सगळ्यांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॉलनीपैकी आपल्याला कोणाला बोलायचं?
बोला ना काका, मिसळ काका, बोला बोला.
मला काहीच नाही, मला एक निवेदन द्यायचं आहे. आमची जे समस्या आहे साहेबांची येऊन.
जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय Sanjay bhu Rathod साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी आपल्या सगळ्यांसोबत आपलं मनोगत व्यक्त करावं. आपण सगळे जाणता, शिवसेनेचा झंझावात संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक नगरपालिकेमध्ये उल्लेखनीय असं काम असल्यामुळे मी आदरणीय संजय भाऊंना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त.
यवतमाळ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज ढोले गेट आणि विकास काय विसावा कॉलनी या कॉलनीतल्या परिसरातल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना भेटायसाठी, त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांना विनंती करायसाठी मी आज उपस्थित आहे. येणाऱ्या 20 तारखेला नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि शिवसेनेच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी ज्या काही आम्ही उमेदवार या ठिकाणी ठरवलेले आहेत, तेजस्वीनी राजु चांदेकर ही उमेदवार या ठिकाणी आमची आहे. अतिशय उच्च शिक्षित आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसांचे प्रश्न जाणून घेणारी उमेदवार आहे. नगरसेवक पदासाठी आपला विकास मला वाटते सर्वांच्या परिचयाचा आहे आणि ज्योतिताई सुद्धा परिचयाचे आहेत. ह्या आमच्या दोन्ही नगरसेवकांचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाच्या आमच्या तेजस्वीनीताई उमेदवार, या तिन्ही उमेदवाराला येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून मतदान रूपी आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावं ही विनंती घेऊन तुमच्या सर्व लोकांना बोलायसाठी मी आलो आहे. खरं तर आता गावगाड्याची निवडणूक आहे, शहराची निवडणूक आहे, अनेक उमेदवार परिचयाचे उभे आहेत, कोणी या पक्षातून कोणी त्या पक्षातून, आणि बऱ्याच वेळेस आपण गोंधळून जातो की मतं कोणाला द्यायची. मतं मागणं तर आमचा अधिकार सर्वांचाच आहे, पण मतं कोणाला द्यायची, कशासाठी द्यायचं, काय होणार आहे याचा विचार तुम्हाला करायचा आहे. ही काही देशाची निवडणूक नाही, राज्याची नाही, ही आपली शहराची निवडणूक आहे. नागरी सुविधा आपल्या शहरामध्ये कोण करून देऊ शकतो, कोणाचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी लक्ष राहील, ही भूमिका आपल्या सर्वांना घ्यायची आहे. मी आज आपल्या सर्वांना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी एवढं सांगणार आहे की तेजस्वीनीताई हे माझे मित्र राजू चांदेकर यांची मुलगी आहे. तिला आम्ही UPSC चे क्लास करत होती ती दिल्लीला, तिला तिकडून बोलून एक सर्वसामान्य उमेदवार असला पाहिजे म्हणून उमेदवार त्यांना केलेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी त्यांना तुम्ही 20 तारखेला मतदान करा आणि आपल्या वार्डाच्या विकासासाठी आता मला काकांनी निवेदन दिलं की आम्हाला आमची जी काही ओपन जागा आहे तिथे वॉल कंपाऊंड पाहिजे, जॉगिंग ट्रॅक पाहिजे, ज्येष्ठ नागरिक भवन पाहिजे, त्याच्यानंतर काही लाईटची विद्युत व्यवस्था पाहिजे. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हालाही माहीत आहे की या निवडणुकीत निवडणूक जरी झाली, कोण निवडून आला काय आला तो जाऊ द्या, परंतु मी पालकमंत्री अजून समोर राहणार आहे 4 वर्ष. जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. जिल्हा नियोजन समितीचं तुम्हाला सर्वांना माहीत आहे 1000 कोटी रुपयाचं बजेट हे माझ्या सहीशिवाय या ठिकाणी मंजूर होत नाही. आणि खनिज विकास निधीमधून सुद्धा जवळपास 400 कोटी आहे. आदिवासी उपाययोजनेतले पैसे 250 कोटी आहे. अनुसूचित जमातीचे पैसे तेवढेच आहेत. म्हणजे असा 1700-1800 कोटी रुपयाचं नियोजन करण्याची जी कमिटी आहे त्याचा अध्यक्ष मी आहे. आणि मी आज तुम्हाला सर्वांना एवढंच सांगू शकतो की नक्कीच आपल्या कॉलनीमधून, आपल्या विसावा सोसायटीमधून किंवा ढोले गेटमधून जर आपण सर्वांनी एक मतानं ठरवलं की आपण शिवसेनेच्या पाठीशी राहू, तर मी तुम्हाला वचन देतो की आपण आमच्या पाठीशी राहा, मी तुमच्या पाठीशी राहतो. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये तुम्ही ज्या निवेदनामध्ये गोष्टी सांगितल्या त्या पूर्ण करून देण्यासाठी कमिटमेंट संजय राठोडची तुमच्या सोबत आहे. अजून काय बोलायचं याच्यामध्ये? फक्त तुम्ही एक मताने या ठिकाणी राहिले पाहिजे. मग हा जवळचा सर्वच निवडणुकीत जवळचे आहे, जवळचे आहे, जातीचे आहे, मित्रत्वाचे आहे, हे सर्व चालतच राहते. पण आपल्या परिसरामध्ये सार्वजनिक विषय जर खऱ्या अर्थानं विकासाचे मार्गी लावायचे असेल तर खरं आपल्याला विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल. निवडणूक ही राजकीय जत्रा आहे. सर्वच हो हो म्हणतात, आता सर्वच म्हणतात की आम्ही करून देतो, परंतु तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल. तुम्ही मला सांगू शकता की भाऊ तुम्ही आले होते, हे कोणाचं घर आहे? हो, तुम्ही म्हणू शकता मला, तुम्ही विसाळ त्या घराच्या वर टेरेसवर आमची सभा घेतली होती, बरोबर आहे का नाही? आणि मग माझी कमिटमेंट मला तुम्ही आठवण करू शकता. मी तर इथं राहतोच ना, भेटतोच लोकांना. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी एवढेच खात्री आणि विश्वास देतो की आपण सर्वजण कोणत्याही भूलथापाला, अपप्रचाराला बळी पडू नका. चांगले उमेदवार ज्योतिताई असेल, विकास असेल किंवा तेजस्विनी असेल, या माध्यमातून आम्ही दिलेले आहेत. यांचं बोधचिन्ह धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणावर मतदान तुम्ही करा. सार्वजनिक विकास कामं तर आम्ही मार्गी लावू, पण त्याच्या पलीकडे अजून काही वैयक्तिक तुमच्या अडीअडचणी असेल तर मग तुम्हाला सर्वांना बरेच जण मला ओळखतात की मी कसं काम करतो. माझा स्वभाव सुद्धा माहीत आहे की आलेल्या प्रत्येक माणसाचं समाधान करणं, आणि म्हणून माझ्याकडे नेहमी गर्दी राहते, ऐकून घेतो, लोकांचं मदत करण्याची भूमिका राहते. सर्व माणूस छोटा मोठा, श्रीमंत गरीब, कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या पंथाचा हे काही मी पाहत नाही. सर्वांना सोबत घेऊन सर्वांचा मी सेवक आहे, ही भूमिका सातत्यानं माझी आतापर्यंत राहिलेली आहे. आणि म्हणून आता पराग भाऊ असेल, सुरेश भाऊ चांदेकर असेल, आम्ही टीम या ठिकाणी बनवली आणि आम्ही तुम्हाला विनंती करायला आलो आहे की शिवसेनेला आपण मतदान रूपी आशीर्वाद द्या. चांगले उमेदवार आम्ही दिलेले आहे. तुमचे प्रश्न निवडणूक आता तर आहेत, सर्व जण म्हणणार आहे तुम्हाला करून टाकू, परंतु शेवटी मात्र तुम्हाला हा विचार करावा लागेल की प्रश्न कोण पूर्ण करून देऊ शकतो. आणि म्हणून आज पालकमंत्री म्हणून तुम्हाला मी खात्री आणि विश्वास द्यायला आलो आहे की सार्वजनिक काम तुमचे आमच्यावर सोडा, फक्त आता आमचं काम 20 तारखेला करा आणि मग तुमच्या कामाची जबाबदारी बिनधास्त द्या, मतं द्या धनुष्यबाणावर, एवढी विनंती करतो. आणि आता मीटिंग घ्या तुम्ही परत सर्वांना सांगा जे आले नसतील त्यांना की आपल्याला शिवसेना चालवायची आहे, मग कामं सांगा. हे तर हा चालूच आहे, पण अजून जोरात सांगावं लागेल की काल संजय राठोड आले होते, तेच काम करू शकतात.
हो, समोर.
तुम्ही मला आता याच्यात दिलं आहे का?
उपस्थित सर्वांनाच नमस्कार.
नाही.
आत्ताच माझे पितृतुल्य सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांनी जी आपल्याला कमिटमेंट दिली आहे, तर ह्यांच्या मार्गदर्शनात आम्ही चांगल्या प्रकारचं काम येणारे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कुमारी तेजस्वीनी राजू चांदेकर, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीची नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवार आहे. मी यवतमाळची स्थानिक आहे. इथल्याच वाघापूर गावात माझा जन्म झाला आहे. त्यामुळं आज मी तुमच्यासमोर यवतमाळकरांची एक लेक म्हणून उभी आहे. यवतमाळचा सर्वांगीण विकास, यवतमाळला स्वच्छ आणि सुंदर तसेच सुरक्षित बनवणं हेच माझं ध्येय आहे. शिवसेनेचे प्रमुख नेते तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सक्षम नेतृत्वात नगर विकास विभाग हा शिवसेनेकडे आहे. तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री पद हे माननीय संजय भाऊ राठोड यांच्याकडे आहे. त्यामुळे शहरात नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कुमारी तेजस्वीनी राजू चांदेकर, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीची नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवार आहे. मी यवतमाळची स्थानिक आहे. इथल्याच वाघापूर गावात माझा जन्म झाला आहे. त्यामुळं आज मी तुमच्यासमोर यवतमाळकरांची एक लेक म्हणून उभी आहे. यवतमाळचा सर्वांगीण विकास, यवतमाळला स्वच्छ आणि सुंदर तसेच सुरक्षित बनवणं हेच माझं ध्येय आहे. शिवसेनेचे प्रमुख नेते तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सक्षम नेतृत्वात नगरविकास विभाग हा शिवसेनेकडे आहे. तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री पद हे